नमस्कार, पहिल्या वहिल्या मराठी पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतो की प्रत्येकाला वेगवेगळे छंद असतात आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने आपले आपले छंद जोपासण्याचा प्रयत्न करत असतो. असाच एक युवक, एक तरुण 13 वर्षीय कनक आपल्यासोबत आहे. कनक जामगावकर अहमदनगरमधील हा तरुण आहे आणि हा एक विशिष्ट छंद जोपासतोय, तो म्हणजे सायकलिंगचा. यांनी अगदी 13व्या वर्षीच पुणे ते पंढरपूर सायकलवारी केली आहे. 235 किलोमीटरची ही सायकलवारी त्यांनी एका दिवसात पूर्ण केली आहे. तर कनक, कसा अनुभव होता आणि तुला सायकलिंग करावी असं का वाटलं?
माझा अनुभव खूप चांगला होता. मला सायकलिंगची आवड पहिले होती, पण काका आणि काकू हे पुणे पंढरपूर केलंय एकदा, ते स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत पण गेले ते सायकलीवर. म्हणून मला वाटलं की मला पण ते करायला हवं. म्हणून मला वाटलं की मी पुणे ते पंढरपूर करावं. मला पहिले वाटलं नव्हतं की मला पुणे ते पंढरपूर पूर्ण करता येईल, पण जसं जसं पुढे जात गेलो मी, मला वाटलं की मी करू शकतो असं.
याची सुरुवात नेमकं कशी झाली? पहिल्यांदा ज्यावेळेस तू तुझ्या आई वडिलांना सांगितलंस की मला सायकलिंग करायची आणि ते पण पुणे तो पंढरपूर पर्यंत, तर मग याचं कशी सुरुवात झाली? आई वडिलांचं पहिलं रिॲक्शन काय होतं?
म्हणजे तसं काही नाही, पण मम्मी पप्पा हा म्हणाले मला. म्हणजे
हा म्हणाले. त्याच्यानंतर तू सायकलिंगला सुरुवात केली आणि एकंदरीत पुण्यापासून तर पंढरपूर पर्यंत जो तू प्रवास केला त्याचा कसा अनुभव राहिला म्हणजे तुझा?
प्रॅक्टिस. मला फार मजा आली. मी जेव्हा सकाळी निघलो, खूप फार लोक होते त्यांच्यासोबत, मला वाटलं फार मजा येईल. जसं मी निघलो सकाळी सनराईज जेव्हा झाला तेव्हा मला ते बघायला सिनेरी खूप चांगली वाटली. नंतर हळूहळू एक मध्ये ब्रिज आलता, तिकडून खाली एक डॅम फार चांगला दिसत होता. नंतर जाताना माझे 100 किंवा 110-20 किलोमीटर झाल्यावर हलके हलके पाय दुखायला लागले, पण तरी मला फार मजा येत होती. मी जवळपास त्याच्यासाठी 1 महिना प्रॅक्टिस केली होती.
एक महिन्यामध्ये कसे अनुभव आले आणि सुरुवातीपासून म्हणजे ज्यावेळेस तुझी सुरुवात झाली तेव्हा म्हणजे थोडंसं म्हणजे तू 5 किलोमीटर गेला की दमत असशील, त्याच्यानंतर म्हणजे हळूहळू याची सवय तुला लागली असेल, तर मग ते कसा अनुभव होता प्रॅक्टिस करत असताना पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत?
मला प्रॅक्टिस करताना काही जास्त वाटलं नाही, कारण की मी घर ते शाळा मला 7-8 किलोमीटर पडत होती, म्हणून मला प्रॅक्टिस करताना जास्त काही वाटलं नाही. पहिले 10, मग 20, 30, मग अशी मजा येत होती मला. सकाळी काका आणि काकूंसोबत मी रोज प्रॅक्टिसला जायचो.
म्हणजे महिनाभर तू प्रयत्न केलेस आणि त्याच्यानंतर तू पुण्यापासून तर पंढरपूर पर्यंत गेला आणि पंढरपूर मध्ये पोहोचल्यानंतर एकंदरीत तुला कसं वाटलं काय?
पंढरपूरमध्ये पोचल्यावर मला फार आनंद झाला आतून. मला वाटलं नव्हतं की मी एवढं चालू शकेल सायकल. म्हणजे फार आनंद झाला मला.
निश्चितच आपण पाहतोय की आपल्यासोबत कनक आहे आणि कनक 235 किलोमीटरची त्यांनी सायकल वारी केलेली आहे. पुण्यापासून ते पंढरपूर पर्यंत तो गेला. तर अजून म्हणजे ह्याच्यामध्ये हे सगळं करत असताना तुला कोणी कोणी सपोर्ट केलं?
काका, काकू, पप्पा आणि मम्मी, दीदी आणि येता जाता सगळे लोक मोटिवेट करत होते मला.
आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस शाळेत कळल्या असतील की मित्रांना माहीत झाल्या असतील की तू 235 किलोमीटर किंवा शिक्षकांना ज्यावेळेस कळलं असेल तर त्यांचं काय रिॲक्शन होतं?
ते म्हटले की तू कसं काय चालवली एवढी, अजून एवढं तुला पाय नाही दुखले का, पुढच्या दिवशी कसं वाटलं, असं सगळं विचारत होते मला.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की शाळेतून देखील कौतुकाची थाप कनकच्या पाठीवर देण्यात आली आणि असे खूप कमी लोक असतात की जे छंद जोपासण्याचं काम करतात, त्यापैकी एक कनक आहे. कनक, पुढील गोल काय असतील? आता पुढं कुठं जायचंय सायकलीवरती?
पुढच्या वर्षी परत पुणे पंढरपूर करायचंय, पण माझी इच्छा आहे की मी इकडून आता अयोध्याला जाईल.
अयोध्येला, अहमदनगरमधून अयोध्येपर्यंत तू प्रवास करणार आहे, पुण्यातून अयोध्येपर्यंत तू प्रवास करणार आहेस.
पुणे.
तर निश्चितच आपण पाहतोय की सायकलिंगचा छंद जोपासत असताना त्यांनी जशी पहिली वारी केली पुणे ते पंढरपूर, आपण पाहतो की पंढरपूरमध्ये विठ्ठलांचं दर्शन घेतलं असेल.
हो.
निश्चितच. तर अशाच पद्धतीने श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी तो पुण्यातून अयोध्येपर्यंत जाण्याचं त्याचं स्वप्न आहे. कनक, खूप खूप धन्यवाद, तू आमच्या स्टुडिओमध्ये आलास आणि आमच्यासोबत संवाद साधला त्याबद्दल.
धन्यवाद.